बघा, शरीरातलं पाचवं चक्र आहे ते आहे विशुद्ध चक्र, इंग्लिशमध्ये थ्रोट चक्र ज्याला म्हणतात. आणि हे चक्र आहे ते आहे आकाश तत्वाशी संबंधित. तर आकाश तत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे, बघा आपल्या दोन हाडांच्या मध्ये असते, किंवा आपण म्हणू शकतो आपल्या हार्टमध्ये, किंवा आपले जे अन्नमय कोश आहे त्याच्यामध्ये जिथे जिथे पोकळी असेल, सांध्यांमध्ये, तर तिथे आहे आकाश तत्व. आणि त्या आकाश तत्वाचा संबंध आहे विशुद्ध चक्राशी. तर विशुद्ध चक्राचा संबंध आहे आपल्या स्वतःशी. तर आपल्या स्वतःशी म्हणजे ह्या मनुष्य योनीशी. तर बघा, ही पवित्र मनुष्य योनी आणि ह्या मनुष्य योनीमध्ये आपल्याला कळतं की कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करत आहोत. जेव्हा वैश्विक शक्तीची दीक्षा आपण घेतो त्यावेळेस आपल्याकडनं पुण्यकर्म घडायला लागतात. म्हणजे चांगल्या गोष्टी अजून चांगल्या, म्हणजे कुठल्या प्रकारे करायच्या, कधी कधी आपल्याकडनं देवाची काही गोष्ट असते किंवा अजून काही, तर ती कशा प्रकारे करायची आपल्याला कधी कधी लक्षात येत नाही. पण जेव्हा रेकीची दीक्षा आपल्याला मिळते तर त्यावेळेस त्या शिवशक्तीचे aashirwad मिळून आपल्याकडनं ती गोष्ट अधिक चांगल्या रीत्या व्हायला लागते. तर आकाशतत्व, मग आकाशतत्व आहे आपल्या स्वतःशी संबंधित. म्हणजे बघा, आकाश ज्याप्रमाणे उंच असतं त्याप्रमाणे आपले उच्च विचार, आणि जेव्हा आपण उच्च विचार व्हायला लागतात त्यावेळेस आपल्याला यायला लागतात सगळ्यांविषयी चांगल्या भावना. त्याच्यामध्ये आपल्याशी कोणी कसाही वागला तरी आपल्या मनामध्ये चांगल्याच भावना यायला लागतात. त्याद्वारे आपलं आकाशतत्व छान काम करायला लागतं. मग आकाशाप्रमाणे आपले स्वच्छ निर्मळ विचार व्हायला लागतात. आपण जसे आहे तसे आपण स्वतःला रिप्रेझेंट करायला लागतो. म्हणजे याचा मला तुम्हाला अजून जास्त सांगायचं म्हणजे बघा, बऱ्याचशा व्यक्ती असतात त्यांना सगळे माहिती असते. आपण एखादा क्लास शिकतो किंवा काय, तर त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी पूर्णपणे सांगितल्या जात नाहीत. तर आकाशतत्व मी म्हणेल की जेव्हा तुमचं आकाशतत्व छान काम करायला लागतं तर त्याद्वारे आपल्या मनामध्ये किंतु परंतु येत नाही, परंतु आपल्याला असं वाटतं मला जी माहिती आहे ना ती सगळ्यांपर्यंत पोहोचू दे.
आणि विशुद्ध चक्राचं स्थान आहे ते देवी सरस्वतींचं स्थान आहे. तर आपल्याला प्रभुत्व यायला लागतं आपल्या बोलण्यावर किंवा विचारपूर्वक आपण प्रत्येक गोष्ट बोलायला लागतो. म्हणजे असं होत नाही की मी म्हणते की ती बुद्धीची देवता तुम्हाला भरभरून aashirwad द्यायला लागते आणि आपोआपच वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी सुचायला लागतात किंवा त्याप्रमाणे लेख आपल्या वाचनात येतात आणि असं वाटतं की जे मला माहिती आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचू दे. आणि विशुद्ध चक्राच्या ठिकाणी आहे थायरॉइड ग्रंथी आपण म्हणतो, ती छान काम करायला लागते. आणि आपल्या स्वतःबद्दल आपल्याला सतत चांगलेच विचार यायला लागतात. म्हणजे मी सगळ्यांना सांगते की आपल्या स्वतःवरचा विश्वास आपला खूप दृढ व्हायला लागतो, आपले निर्णय सक्षम व्हायला लागतात. आणि मग आपण, मी सांगते ध्यानामध्ये की शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या आपण खूप सक्षम होत आहोत. याच्याबद्दल कोणी काही सांगू शकेल का? मला असं वाटतंय मास्टर स्नेहल, येस, नक्की सांग.
हां. ओके. हं. आता विशुद्धी चक्रामध्ये म्हणजे पुराणामध्ये असं सांगितलंय की डोकं म्हणजे हा वरचा भाग म्हणजे स्वर्ग, आपला कंठ म्हणजे क्षितिज आणि शरीर म्हणजे हा पृथ्वी, अशी रूपकं दिली आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे जेव्हा विशुद्धी चक्रामध्ये काय असतं की आपण आकाश तत्व म्हणतो, म्हणजे जिथे जिथे पोकळी आहे तिथे तिथे सुप्त अवस्थेमध्ये पेशीमध्ये असलेली पोकळी, रक्त धातूंमधली किंवा मूत्राशयामध्ये, मूत्रपिंड या ठिकाणी जी पोकळी आहे तिथे हे आकाशतत्व म्हणजे वहनाचं कार्य करतं हे आकाशतत्व. आणि आकाशतत्व म्हटल्यानंतर अं, विषारी जे काही आहे, विष जे आहे कंठात साठतं म्हणतात. म्हणजे आपण बघतो की शिवशक्तीचा निळा कंठ आपल्याला दाखवलाय. जेव्हा शंकर काहीही शाप किंवा उत्शाप सगळं जे काही बाहेर पडते ते विशुद्धी. म्हणून ही जी विशुद्धी चक्राला खूप महत्व आहे आपल्या ह्याच्यामध्ये, की विशुद्धी चक्रामध्ये म्हणजे नेहमी चांगलेच विचार आपण म्हणतो किंवा चांगलं हे, जर वाईट अनुभव किंवा हे त्या कंठातून कंठाने धारण केला किंवा ऐकलेला किंवा बोलला तर एकतर तो मेंदूकडे जातो, डोकेदुखीचे त्रास होतात, आणि तो जर खाली आपल्या शरीराकडे गेला तर म्हणजे आपल्याला अ, पोटांचे विकार, हृदयविकार यासारखे त्रास होतात. त्यावेळेला आपण हायपर होतो, आपला कंठ अ, म्हणजे व्हायब्रेट होतो कधीही जेव्हा अशा भावना येतात त्यावेळेस. म्हणून विशुद्धी चक्रावर खूप म्हणजे फार महत्व आहे आपल्या ह्याच्यामध्ये. विशुद्धी चक्रा चक्राला सांभाळणं फार महत्वाचं आहे. कारण का विशुद्धी चक्र ज्यांचं चांगलं असतं ते म्हणजे एकतर कलाकार असतात, एक गुण असतो, किंवा जे वक्ते असतात त्यांचं विशुद्धी चक्र चांगलं असतं, प्रभुत्व असतं त्यांचं, कारण का ते सरस्वतीचं स्थान आहे. म्हणून विशुद्धी चक्रामध्ये जे काही साठलंय ते एकतर खाली जाऊन देऊ नका किंवा वर जे आहे ते बॅलन्स करा. आणि ते विशुद्धी चक्र बॅलन्स करायचं म्हणजे त्याच्यासाठी एकच आहे की नामजप, एवढंच आपण करू शकतो की ज्याद्वारे आपण आपलं विशुद्धी चक्र अ, सक्षम करू शकतो. एक माझा स्टडी. <laughs>
नाही, बरोबर सांगितलंय स्नेहलनी. विशुद्ध प्रत्येक क्रिया जेव्हा शुद्ध व्हायला लागते, थोडक्यात आपण म्हणतो की अन्न ग्रहण करतो आपण, इकडून ते पास आउट होतं, म्हणजे जे आपल्या अन्ननलिकेमधनं जाऊच शकणार नाही असं अन्न खाली जातच नाही. तसेच आपले विचार, तर ते विचार तुमचे जेव्हा अधिकाधिक शुद्ध व्हायला लागतात त्या विशुद्ध चक्राद्वारे, त्यावेळेस तुम्ही मला असं वाटतंय की जसं ही म्हटली तुम्हाला अनुभूती येते, स्वर्गाची घ्या किंवा मग पृथ्वी तत्वाची घ्या अनुभूती. आणि मी नेहमी सांगते की ह्या वैश्विक शक्तीद्वारे इथेच तुम्ही स्वर्ग निर्माण करता तुमच्या शुद्ध विचारांद्वारे, चांगल्या विचारांद्वारे. आता थोडक्यात आपली जी रेकीची फॅमिली आहे, पीस रेकी फॅमिली, याच्यामध्ये आपण एकमेकांविषयी सगळा चांगलाच विचार करतो. आपला रेकी हिलिंगचा ग्रुप आहे, त्याच्यात हिलिंग आपण देत असतो, दुसऱ्यांना बरं करण्याचं आपल्याला ते इंट्युशन्स होतात. तर मला वाटतं खूप गरजेचं आहे विशुद्ध चक्र, जसं स्नेहल म्हटली की थोडक्यात ही peace reiki family is as like as heaven किंवा स्वर्ग. तुम्हाला हे लक्षात येतं आहे का की ह्या आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये इथे कोणी कोणाला ओळखत नाही, वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळे जॉईन झालेले आहेत. म्हणजे इथे पूर्ण आपल्या याच्यामधले पण आहे, भारत देशातले, बाहेरचे पण आहेत, आणि पण आपण एकमेकांबद्दल चांगल्या कामना करतो. तर ते वैश्विक शक्तीने आपल्याला छान बांधून ठेवलेलं आहे. आता त्यातले सगळे कार्यरत नसतील, पण त्यांना एकमेकांविषयी आस्था आहे. तर हे आपण मानू शकतो की ही वैश्विक शक्ती आहे किंवा वासंतीताईंचा aashirwad आहे की ज्याद्वारे आपण सगळेजण, मला असं वाटतं, विशुद्ध चक्राद्वारे शुद्ध विचार करून आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. म्हणजे सगळ्यांना चांगलेच विचार यायला लागतात किंवा आपल्या विचारांना मला असं वाटतं की चांगली दिशा मिळायला लागते.
आणि त्याद्वारे आपलं प्रत्येक अवयव छान काम करायला लागतो. विशुद्ध चक्रामध्येच आहे आपले दोन्ही हात. जेव्हा आपल्या ध्यानामध्ये आपण सांगतो की आपले हात, त्याच्याद्वारे आपण कर्म करतो, कर्मेंद्रियामधले तुमचे दोन हात आहेत, तर त्या दोन्ही हातांद्वारे तुमच्याकडनं चांगली कर्म व्हायला लागतात. मग ॲज लाईक आपण म्हणू शकतो की अन्नदान असू दे, चांगल्या प्रकारची कर्म, कोणाला मदत करणं, तर त्या गोष्टी. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे अजून तुम्ही आपली रेकीची ब्लेसिंग प्रेयर आहे, ती ब्लेसिंग प्रेयर आपण किचनमध्ये लावलेली असते आणि ती ब्लेसिंग प्रेयर आपण जेव्हा हे करतो तेव्हा पदार्थ चांगले व्हायला लागतात, अजून छान व्हायला लागतात. तुम्हाला जाणवतात का ते रेकीचे ब्लेसिंग्स त्यातनं? आणि तुमची कॉन्फिडन्स लेवल वाढायला लागते. म्हणजे मी जेव्हा म्हणते की समोरच्यामध्येच आहे तुमचं भलं करण्याची ताकद, जेव्हा समोरच्याला आपण आभार मानतो त्यावेळेस ती समोरची व्यक्तीकडनं पण आपल्याला कळत न कळत ब्लेसिंग्ज मिळायला लागतात. आता जसं आपल्याकडे आहे ती प्री मास्टर वैशाली, तर वैशालीने तिचा अनुभव पाहिजे तर ती सांगेल, मी थोडक्यात सांगते अगदी. ती म्हटली की ताई मला असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप भीती वाटायची, बऱ्याचशा गोष्टीमध्ये. तर हे रेकी लेवल वन टू झाल्यानंतरच तिने मला सांगितलं की ताई मला खूप छान वाटतंय, माझी मला कॉन्फिडंट वाटतंय माझ्या स्वतःविषयी, ती लेवल माझी वाढलेली आहे, कॉन्फिडन्स लेवल. तर पाहिजे तर वैशाली तू सांग आणि मी हे करते अनम्यूट, तुझं अनम्यूट कर.
हां, मला पहिलं हल् म्हणजे मी जास्त करून घरातून बाहेर जात नसायची. त्याच्यामुळे थोडं छोटंसं एवढ्या छोट्या-मोठ्या कार्यक्रमातनी गेलं तरी मला आलं की खूप टेन्शन यायचं. खूप असं घाबरल्यासारखं वाटायचं. सहज जरी कोणाशी बोलली तरी मला बोलतानाही घाबरल्यासारखं वाटायचं. आता अजिबात मला बिलकुल असं काहीही वाटत नाही. आता मी एवढं तुमच्या सगळ्यासमोर बोलते, इथंच माझा कॉन्फिडन्स पण दिसून येतोय. म्हणजे मी एवढ्या सगळ्यांसमोरही कधी बोलत नव्हती. कधीच नाही असं. आणि आत्मविश्वास वाटतो असा की अ, नाही मी बोलू शकते. मला असं वाटत नव्हतं कधी की मी एवढ्या चार लोकांसमोर, अनोळखी लोकांसमोर तर शक्यच नाही की मी असं बोलू शकते असं. पण मी आता बोलू शकते.
खूप छान अनुभव वैशालीचा. आणि वैशाली ही तिच्या बहिणीमुळे ह्या परिवारात आलेत. आपल्या ह्याच्यातली रेकी मास्टर राणी, तिची ही सख्खी बहीण वैशाली, आणि तिच्यामुळे राणीमुळे बऱ्याच म्हणजे तिचे नातेवाईक आपल्या ह्या रेकी परिवारा परिवारामध्ये आलेत. बघा आपण म्हणतो ना समोरच्यामध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद, तर एकमेकींमुळे असं वाटतं की जी विद्या आपल्याला मिळाली, जी चांगलं काहीतरी आपल्याला कळालं, तर कोणाचंही चांगलं व्हावं, हा जेव्हा विचार यायला लागतो ना, त्यावेळेस आपण आपल्या
हो, त्यावेळेस आपण नक्कीच. हो, तिला आता ती माझी बहीणच आहे, त्याच्यामुळे तिला माझा प्रॉब्लेम कळत होता की हिला समजतं सगळं, पण बोलायची तिच्यामध्ये धाडस येत नाही किंवा बोलता येत नाही. त्यामुळे मला तिनं अगदी म्हणजे ह्या रेकीमध्ये घेऊन आली. खरंच मी रेखा ताईंचे आणि माझ्या ताईचे खूप खूप आभारी आहे दोघींचे.
वैशाली आता इतकी कॉन्फिडंट वाटते मला की छान तिची कॉन्फिडन्स लेवल वाढली आणि तिला छान तीन मुलं आहेत आणि छान सुखी परिवार आहे आणि या शक्तीचे aashirwad तिला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर विशुद्ध चक्र अजून काय काम करतं, तर तुमची मतं ठामपणे तुम्ही मांडायला लागतात. जसं सुजित पण इथे आहेत, तर सुजित त्यांनी
हो ताई. अं, ताई, माझ्या बोलण्यामध्ये क्लिअरन्स नव्हता अगोदर, क्लिअरन्स आलाय आता. मी रोखठोक बोलतोय आता. अगोदर बोलता येत नव्हतं जसं मला बोलायचं आहे. असं मी कोणी काही बोललं तर मी मनात होतो, पण आता तसं नाही होत. माझ्या मनात जे आहे ते स्पष्ट बोलतो ते मी आता.
म्हणजे काही ठिकाणी मला असं वाटतं की आपण आपली मतं पण प्रदर्शित करू शकत नाही, तर ते आपण जेव्हा वैश्विक शक्ती आणि ध्यान करतो तर त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपण आपलं पाहिजे त्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे मांडू शकतो. तर समजायचं की आपल्याला वैश्विक शक्तीचे aashirwad मिळत आहेत. तर हे झालं तुमचं विशुद्ध चक्र. आणि इथे आपण कल्पनेमधनं बघतो सोळा पाकळ्यांचं आकाशी रंगाचं फूल आपल्या कल्पनेतनं ध्यानातनं आपण बघतो आणि ते आहे आकाश तत्वाशी संबंधित. आणि त्याद्वारे आकाश तत्व म्हणजे जसं मगाशी स्नेहलनी सांगितलं की क्षितिज, क्षितिजाचा वरचा भाग म्हणजे आपल्या मानेपासनं वरचा भाग स्वर्गाशी कनेक्टेड आणि याच्या खालचा भाग आहे तो आपल्या पृथ्वी तत्वाशी कनेक्टेड. तर त्याद्वारे आपलं बघा खूप बॅलन्स व्हायला लागतं आपलं विशुद्ध चक्र. आणि त्याद्वारे आपल्याला खूप जणांना बोलण्यामध्ये अडखळत असतात किंवा आपण म्हणतो की स्पीच थेरपिस्ट आजकाल खूप मुलांना लागतं. तर जेव्हा रेकी तुम्ही इथे देता, म्हणजे ज्याला स्पीच याचा प्रॉब्लेम असेल बोलण्याचा किंवा कोणी कोणी अडखळत बोलतात खूप, तर ते स्टॅमरिंग आपण ज्याला म्हणतो, तर तो पण इश्यू असतो, तर ते याच्याने सॉल्व्ह होतात ते प्रॉब्लेम. आणि कुठे तुमची कुचंबणा होत असेल, म्हणजे मोठी फॅमिली असेल तिथे तुम्हाला काही बोलता येत नसेल, तर तुमचे स्वतःचे विचार तुम्ही स्पष्टपणे मांडायला लागता जेव्हा तुमच्या विशुद्ध चक्रावर छान काम होतं. आणि याचा बीजमंत्र आहे तो हम. आणि जसं स्नेहल म्हटली की नामजप, नामजप तुम्ही जेव्हा जास्तीत जास्त करता त्यावेळेस हे चक्र बॅलन्स व्हायला लागतं. म्हणून ज्यांना असं वाटतंय की नाही माझं विशुद्ध चक्र मी काही ठिकाणी बोलू नाही शकत आहे, माझं मत प्रदर्शित करू शकत नाही, त्यावेळेस आवर्जून विशुद्ध चक्राला तुम्ही रेकी घ्या, स्वतःला आकाशी प्रकाशात बघा आणि त्याशिवाय तुमचा नामजप वाढवा आणि हमचं उच्चारण करा. जेव्हा तुम्ही हम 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 म्हणता त्यावेळेस तिथे व्हायब्रेशन्स तयार होतात आणि तुमचं ते चक्र अधिकाधिक छान काम करायला लागतात, तिथल्या ग्रंथी छान काम करायला लागतात. तर असं आहे हे विशुद्ध चक्र. आता त्याच्याविषयी कोणाला काही शंका असेल तर नक्की विचारा, कोणाला काही वाटत असेल तर नक्की सांगा. कोणाला काही शंकाच नसतील किंवा विचारायचं नसेल तर आपण पुढच्या चक्रावर जाऊया. दोन तास झालेले, पुढचं चक्र घ्यायचं आहे का आज्ञाचक्र?